एक मिनिट कमी आहे नऊला. ते वेळ लागतो, ते लोक यायला.
हम्म.
तो फोन लावतो बोलतो. लावा येते का फोन असं? नाही ना लावायला. इथं आपण काय तर करावं लागते. ते उघडल्या उघडल्या येते.
कसं
काय माहिती ते. बसावं लागतंय. बसलं की मान दुखायली आहे, तकवा, टेबल फिबल, ते मोबाईल ठेवाय स्टँड पाहिजे पद्धतशीर आराम बसून.
हम्म.
हॅलो, स्वागत आहे संजय कांबळे दादा. बोला बरं. उठा सर. <laughs> उठून बोलू का? बोलणं झालं दादा मला त्या ह्याच्याशी, नांदेडकर नांदेडकर सोबत बोललो. तुमची ओळख सांगितली त्याने मला. हा, बोलणं झालं. ओळखता म्हणले संजय दादाला. मी गेलो होतो त्याच्या लाईव्हवर.
बोलणं झालं त्याच्याशी. चला, हे लय अवघड झालं आता हे मोबाईल. ते झाडू काय म्हणाला, ते झाडू प पडलं, ते झाडू पडलं. काय म्हटले मग? काय नाही हो, ते झाडू पडलं घरात बोलल्याला इथं लिहिलो का काय?
इकडं झाड आहे.
हां, ते तिथलं बोलायला होय. झाडू झाडू दिसायला का तुम्हाला? ओके दादा, लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे दादा. ओके दादा, ओके. पाठीमागे आहे ना?
हम्म.
हम्म, झाडू पाठीमागं आहे. ओके दादा, लय लांब नजर आहे तुमची. हो, तुमची पोचच लांब आहे. नांदेडकर काय मिळाले? काय नाही दादा, सव्वा साधे चांगले आहेत म्हणले, ओळख आहे म्हणजे दादाची. संजय, तुम्ही म्हणलो होतो की संजय दादा ओळखता म्हणा, फक्त तुमचं नाव घेतलं घेतल्या ओळखी त्यानं. हो, ओळख आहे म्हणले, चांगली ओळख आहे म्हणले, चांगली. त्याचं नाव बी विसरलो बघा. तुम्ही म्हणले ना, आणखीन त्याला नाव विचारलो होतं तरी बी विसरलो, ध्यानातच राहत नाही नाव. डायरी वही पेन घेऊन बसावं लागणार आहे. चला, लाईव्ह लाईव्ह या, कमेंट करा, लाईक करा भावानो. Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काय कमेंट करायला तुम्ही? आणखीन तेवढीच लाईव्ह चालू आहे ना? हो दादा, एक मिनिट, मी घरचा फोन आला, फोन उचलतो. तिला कमेंट राहते आता, कमेंट येते बघा ते. आणखीन तेवढीच लाईव्ह चालू द्या. हो संजू तो दादा लय बोर झाले आज तर. आता आज बसायला तकिया नाही, खुर्ची नाही, काय नाही. आता मला असं बसायचं म्हणलं तर बोर होतंय मला. आता माझी मु मुलगी चॅट करायची का नाही की तिला.
दादा पाणी पाणी प्या. मोबाईल असं ठेवतो दादा मी, दिसतंय. हा ओके, चला जमलं. माझी मुलगी आता इंग्लिशमध्ये लिहायला, मला इंग्लिश कुठे येते आहे बाळा? आणखीन लाईव्ह, हो लाईव्ह चालू ठेवतो. Prashant Masure मराठीत बोल बाळा. बरे आहेत का सगळे? जेवण झालं का? आंटी गेली का घरी? काय करे ती शेमडी पोरगी? त्या शेमड्या पोरीला बघायला. आता तुम्ही पोस्ट करणे इंग्लिश आले हो तुम्ही इंग्लिश करायला सगळे. Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खास आपल्यासाठी लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे भावानो. लाईक करा, कमेंट करा. Prashant Masure यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मंजू गावाकडे पाऊस चालू आहे का? पाऊस पडतोय का बाळा गावाकड? मराठीत लिहो, इंग्लिश कसं लिहायलेस तू? जेवण झालं का इथं? चालू आहे बघा. मान दुखायले हे असं बघून मायला खुर्चीवर बी राहू द्या, ते वाचायला हे ते उडालं का, मान दुखायली. हॅलो, Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धन्यवाद मित्रांनो. चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा भावानो. दादा गेलो का तुम्ही? संजय दादा जेवण झालं नव्हतं वाटतंय, लवकर पळालो तुम्ही.
म्हणजे आईचं जेवण झालं का? अं, काम धंदा कसा है? आता हिंदीमध्ये एक बार इंग्लिशमध्ये. चला, काम धंदा चांगला आहे बाळा. ती मराठी टाईप कर, बोल, ती मराठी कर. हा चल बोला, चल कमेंट कर पटपट. गावाकडे पाऊस चालू आहे का? नळाला पाणी किती दिवसाला आले? आंटी गेली का? ती शेमडी काय करायली आहे? चला, Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चल बाळा कमेंट कर. काम धंदा कैसा आहे? हे माईनं म्हणजे असं हिंदी बोलते. चला मित्रांनो, लाईव्ह या. चला, लातूर जिल्ह्यात खूप पाऊस आई आहे. लातूर जिल्ह्यात खूप पाऊस आहे. लातूर जिल्ह्यात सोड बाळा, आपल्या गावात पडते का? हा चला दादा, लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. काय हे लाईव्ह बरं आहे? अं, काय हे लाईव्ह आले नंतर कोण लय येतोय? काय म्हणता दादा, लावा बरं का? उदगीर तालुक्यात खूप मोठा पाऊस आहे. माझी मुल मुलगी बोलते दादा, माझी मुलगी आहे, तिला घेतलो आज मी लाईव्हवर. उदगीर तालुक्यात खूप मोठा पाऊस आहे म्हणते दादा. तुम्ही बोला चला. अं, काय म्हणाला दादा? झेंडू बाम लावला, झेंडू बाम. हो दादा, मान दुखला ती झेंडू बाम लावलो मी. झेंडू बाम लावलो दादा, मान दुखला ती. कमेंट खाली आहेत तर असं बघून मान दुखले माझी. अं, कधी येणार आहात हाईला? अं, येतो बाळा सोमवारी नसता गुरुवारी. वा वा वा, छान छान. कधी येणार आहात हाईला? उदगीर उदगीरात खूप मोठा पाऊस. आता रे मराठी. चला, Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का बाळा? शाळा चालास का रोज? लाईक कर बाळा. चला दादा कुठे गेलो? कांबळे दादा, कांबळे दादा कमेंट करत चला. संजय कांबळे दादा कमेंट करत चला. उदगीरा उदगीर तालुक्यात खूप मोठा पाऊस मुसळधार आहे. आई बर.
दादा चला कमेंट करा, चला तुमचं कमेंट दिसत नाही दादा. लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. Prashant Masure यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे दादा. पप्पाला टाइम टायमिंगला फोन करायचं नाही, लाईव्हवर बोला. हां ते सांगितलं सर आज लेकराला फोन करते ते ना म्हणते लाईव्हवर या म्हणलं त्याला. हां माझ्या मुलीला म्हणलं मी आता घरी एक मोबाईल मी आज विचार केला की आज सर्व कुटुंबाला आपण लाईव्हवर बोलूत म्हणलं. मग ते आता लेकराला म्हणलं मी लाईव्हवर ये बाळा, त्याला समजना गेलं तर मग ते मी येत तुम्ही दुसऱ्याच बोलावा की पप्पा म्हणून फोन केली माझ्या मुलीनं. मग ते येतात म्हणलं लोक दुसरे दुसरे बोलता, तुम्हाला मी फक्त दिसता, तुम्ही कमेंट लिहित चला म्हणलं खाली, म्हणून ते आता कमेंट लिहित चला या पूर्वी. मंजू कांबळे दादा म्हणतात पप्पाला टाइम टायमिंगवर फोन करायचा नाही, लाईव्हवर बोला. म्हणजे संजय दादाचं म्हणणं आहे त्याच्या टायमिंगमध्ये फोन लावून मला डिस्टर्ब करू नको, लाईव्हवर बोल असं म्हणतात संजय दादा. संजय दादा जय भीम म्हण बाळा, कमेंट कर जय भीम म्हण दादा, जय भीम म्हण. ती तीस तीस स्टॉप डिस्टर्ब होतोय, डिस्टर्ब होतोय म्हणते दादा, जय भीम म्हण दादाला. हो दादा सॉरी म्हण. चला कमेंट करत चल पटपट. दादा म्हणते डिस्टर्ब होतोय, फोन लावत जाऊ नको म्हणते. लाईव्हवर बोलायचं आता असंच नऊ वाजता. दादा जेवण करून आलो का नाही आज? कांबळे दादा जेवण झालं का? कडक निळा भडक जय भीम तुम्हाला आपण. जय भीम दादा, जय भीम. क्रांतिकारी जय भीम दादा, जय भीम. लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. खूप चांगलं वाटलं दादा तुम्ही कमेंट केल्यानंतर मला. आता माझं कुटुंब सर्व पाहत आहे तिकडून मला, उगा हसत असेल वेड्यासारखं आहे का नाही? आमची चुलती बायको आणि मुलगी तिघ जण आहेत घरी, लाईव्ह बघत आहेत आता व्हिडिओ. मंजू कमेंट कर, कमेंट कर बाळा.
या दादा पाणी प्यायला. मी आज जेवण करू बसलो आहे. काय म्हणता दादा तुम्ही? मी आज जेवण करून बघत आहे, बसलो आहे म्हणताव का? ठीक आहे दादा, ओके. लवकर सरला जेवण आज. ओके दादा, आपले लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अं, कुठे गेली तुमची मुलगी? मुलगी कुठे गेली आता? नेट पार झालं का काय झाले काय माहित नाही. नेट त्याचं वन जी बी आहे, नेट चलत नसेल बहुतेक, अंदाजा माझा. माझा अंदाजा नेट चलत नसेल त्याचं दादा. वन जी बी नेट कमी येत आहे. नेट चलत नसेल ते, नेट गेलं त्याचं, एम बी संपली असेल त्याची, ती गेली आता. त्याचा मोबाईल बंद पडला त्याचा, नेट चलत नसेल दादा. दादा झेंडूबाम लावतो. लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे दादा. धन्यवाद दादा. कोण आले लाईव्ह? टाका ना बे बेलेन बॅलेन्स. बॅलेन्स आता कसं टाका दादा इथून? मला टाकता येईना, बॅलेन्स टाकता येईना दादा मला. मला समजत नाही ते नेटचं बॅलन्स टाकायचं मोबाईलवर. दादा ते लाईव्ह व्हिडिओ मी बंद करणारच नव्हतो सात वाजता, ते काहीतरी वेगळं झालं, ते दाबण्यामध्ये लाईव्ह व्हिडिओ कट झाला. नका लई ताण घेऊ दादा. ताण घेणार नाही दादा मी. फोन पे नाही का? फोन पे आहे, मला समजत नाही दादा ते बॅलन्स टाकायचं. फोन पे आहे.
फोन पे आहे पण मला समजत नाही. फोन पे आहे. नका लय ताण घेऊ दादा. घेत नाही दादा. नका लय ताण घेऊ दादा, झोपा ना. झोपणार दादा आता. मी सात वाजताच व्हिडिओ बंद करणार नव्हतो, ते अचानक कट झाला माझ्या हाताने. ते कोणतं तरी बटन दाबला तो कट झाला. पुन्हा एकदा स्वागत आहे दादाचे लाईव्ह मध्ये. दादा लाईक केलं नाही, झोपा म्हणाला मला लाईक केलं नाही दादा तुम्ही. लाईक करा मग झोपतो. चला हो, कंटाळा आला खरंच. दादा झोपतो चला. हो, झोपल्यानेच बरं. गुड नाईट दादा, झोपू का? चला म्हणा एक बार झोपा म्हणा. बोला दादा, बोला चला, बोला एक बार. झोप तुम्ही हो. बरं मोबाईल रिचार्ज करा. मोबाईलवर रिचार्ज करता येत नाही दादा मला. नऊ वाजून बावीस मिनिट झालेले आहेत. कसं करावं, अर्धा घंटा घ्यावं का अजून? फोनपे काढा आणि तसेच वर मोबाईलवर रिचार्ज करा. उरीला आता रिचार्ज करायला मला येत नाही दादा. आता फोन चालू, मी फोनपे जाऊ कसं, मला हे सगळं बंद करावं लागतंय. डबल लाईव्ह बंद होते व्हिडिओ. आणि लाईक करतो मग झोपा. हो दादा, धन्यवाद दादा, लाईक करा, मी झोपतो. चला आपण उद्या भेटूया. खरंच झोपणार दादा. बरोबर दादा. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. मला पण आज कंटाळा आला आहे, मी माझी रजा घेतो. तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो. धन्यवाद दादा. झोपतो मी, ठेवू का दादा?